अंबाजोगाईच्या SRT रुग्णालयात बोगस गोळ्या आढळून आल्या. त्या गोळ्या गंभीर बाब म्हणजे रुग्णांना सुद्धा दिल्या गेल्या. काय नेमकी शिवसेनेची यापुढील भूमिका असणार?
शिवसेनेची भूमिका असं आहे की सोराती रुग्णालयामध्ये अंबाजोगाई या ठिकाणी जे बोगस गोळ्या रुग्णाला दिल्या त्या बाबतीत शिवसेना उद्यापासून जिल्हाभरामध्ये आंदोलन उभारणार आहे. उद्या आम्ही त्या बाबतीतलं जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन आम्ही त्या रुग्णालयाची त्या ठिकाणी उद्या जाऊन मेडिकल स्टोअरची त्या ठिकाणची आम्ही पाहणी करणार आहोत.
अशाच पद्धतीने इतर रुग्णालयात गोळ्यांचा पुरवठा झाला असावा असं देखील तुम्ही आरोप केला आहे. आता त्याच्या तपासणी संदर्भात काय तुमची मागणी आहे?
उद्याची उद्या आम्ही अधिष्ठाता यांना त्या बाबतीतले जे डीन आहेत त्या मेडिकल कॉलेजचे त्या ठिकाणी आम्ही त्यांना उद्याच मागणी करतो की अशा पद्धतीचं जिल्ह्यामध्ये आणि राज्यात जर या गोळ्या विक्री झालेल्या असतील, मेडिकल स्टोअर्समध्ये जर उपलब्ध असतील तर उद्याची उद्या त्या गोळ्या उपलब्ध करून माहिती मागून त्या गोळ्या थांबवल्या पाहिजे आणि ते औषध करप्ट केले पाहिजे.
या प्रकरणात फक्त पुरवठादारांवरच गुन्हे दाखल केले, परंतु त्या पुरवठादाराला ऑर्डर देणारे मात्र अजूनही मोकाट आहेत. त्याबद्दल काय?
त्या बाबतीतला खूप मोठा संशय आम्हाला आहे. पुरवठादार कंपनी आहे जे विशाल एंटरप्राइजेस आहे, पुन्हा त्यांनी दुसऱ्या कंपन्याकडून औषधी घेतली, त्यांच्यावरही गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि ज्या मंत्र्यांनी या बाबतीत त्यांना परवानगी दिली त्या मंत्र्याची सुद्धा चौकशी या ठिकाणी झाली पाहिजे, ही सुद्धा आमची मागणी आहे. हा.
दाखल झाले, परंतु ऑर्डर देणारे अधिकारी आणि संबंधित विभागाचे मंत्री यांच्यावर मात्र अद्याप कुठलेही आरोप किंवा कारवाई झालेली दिसत नाही.
मी म्हणतो त्यावेळेस जे तत्कालीन मंत्री होते, पालकमंत्री होते, जे कोणी असते ना ह्याच्यामध्ये त्यांच्या सगळ्यांची चौकशी व्हायला पाहिजे आणि त्यांच्या सगळ्यांवर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे. आणि हे जे रॅकेट आहे हे डायरेक्ट गुजरातमधून आहे. हे रॅकेट, ह्याचं कनेक्शन पूर्ण गुजरातमध्ये. मग आता हे बघू, आता ह्या गुजरातच्या लोकांनी ठरवलंय का महाराष्ट्राच्या लोकांना मारायचंय? असं ठरलेलं असलं तर त्यांनी आता सांगून तरी द्यावा ना. कारण की हे सगळे ईव्हीएम मशीन मॅनेज करायला लागले, सगळंच मॅनेज करायला लागलेत ना. हे सरकार बोगस, ह्या गोळ्या बोगस. आणि आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आता ही शांत बसणार नाही. ह्यांना काय आमच्यावर कारवाई करायचं करू द्या, आम्हाला फाशी देते ना, ह्याच्या पलीकडे हे काय करते? पण आम्ही रोडवरच उतरणार आणि ह्यांचा पर्दाफाशच करणार.